Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
मावळ मतदारसंघात सुरळीत व शांततापूर्ण वातावरणात मतदान. मावळ विशेष प्रतिनिधी. वयोवृद्ध, महिला आणि दिव्यांग तसेच इतर मतदारांसह नवोदित मतदारांनी मावळ लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या मतदानाचा हक्क बजावत लोकशाहीच्या महाउत्सवात सहभाग घेतला. मावळ लोकसभा मतदारसंघात सुरळीत व शांततापूर्ण वातावरणात मतदान प्रक्रिया पार पडली असून अंदाजे सरासरी बावन्न पॉईंट तीस टक्के मतदान झाले आहे, अशी प्राथमिक माहिती मावळ लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला यांनी दिली आहे. आपल्या आशा आकांक्षांचे प्रतिबिंब उमटवण्यासाठी भारतीय संविधानाने दिलेला मतदानाचा पवित्र हक्क बजावताना युवा युवतींच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. निवडणूक प्रशासनाने मतदान केंद्रांवर दिलेल्या विविध सोयी सुविधांबद्दल मतदारांनी समाधान व्यक्त केलंय. मतदारसंघातील दर दोन तासांची सरासरी मतदान टक्केवारी. आज मावळ लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडली. या लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये पनवेल, कर्जत, उरण, मावळ, चिंचवड, पिंपरी असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. या सर्व विधानसभा क्षेत्रातील मतदान केंद्रांवर मतदारांनी सकाळपासूनच मतदानासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळी नऊ वाजेपर्यंत पाच पॉईंट अडतीस टक्के मतदान झाले आहे. यामध्ये सर्वाधिक मतदानाचे प्रमाण उरण विधानसभा मतदारसंघामध्ये दिसून आले. सकाळी अकरा वाजेपर्यंत मतदानाच्या प्रमाणात साधारणपणे तिपटीने वाढ होऊन ते चौदा पॉईंट सत्याऐंशी टक्के इतके झाले होते. दुपारी एक वाजेपर्यंत मतदानाचे प्रमाण सत्तावीस पॉईंट चौदा टक्के इतके झाले होते, तर दुपारी तीन वाजेपर्यंत सरासरी छत्तीस पॉईंट चोपन्न टक्के मतदान पार पडले, तर पाच वाजेपर्यंत सरासरी शेहेचाळीस पॉईंट शून्य तीन टक्के मतदान पूर्ण झाले. सायंकाळच्या सत्रात मतदार अधिक संख्येने मतदान केंद्राकडे मतदानासाठी येत होते. मॉक पोल वेळी आणि मतदान प्रक्रियेवेळी बदलण्यात आलेल्या यंत्रांची माहिती. सकाळी मतदानापूर्वी झालेल्या मॉक पोलवेळी पंचवीस बॅलेट युनिट, सहा कंट्रोल युनिट आणि चौदा व्हीव्हीपॅट यंत्र बदलण्यात आले. यामध्ये पनवेल एक बीयू तीन व्हीव्हीपॅट, कर्जत तीन बीयू दोन व्हीव्हीपॅट, उरणमध्ये सहा बीयू दोन व्हीव्हीपॅट, मावळमध्ये तीन बीयू एक सीयू चार व्हीव्हीपॅट, चिंचवडमध्ये नऊ बीयू तीन सीयू आणि दोन व्हीव्हीपॅट, तर पिंपरीमध्ये तीन बीयू दोन सीयू आणि एक व्हीव्हीपॅट मतदान यंत्रांचा समावेश होता. मतदान प्रक्रिया सुरू असताना चिंचवड विधानसभा मतदारसंघात बारा बीयू चार सीयू आणि सात व्हीव्हीपॅट बदलण्यात आले, तर पनवेलमध्ये चार व्हीव्हीपॅट, कर्जतमध्ये सहा व्हीव्हीपॅट, उरणमध्ये दोन व्हीव्हीपॅट, मावळमध्ये सहा व्हीव्हीपॅट आणि पिंपरीमध्ये दोन व्हीव्हीपॅट यंत्र बदलण्यात आले. कंट्रोल रूमद्वारे लक्ष. मावळ लोकसभेतील मतदानाच्या संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यासाठी निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे पन्नास टक्के मतदान केंद्र वेबकास्टिंगद्वारे जोडण्यात आली होती. आकुर्डी येथील निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामध्ये कंट्रोल रूम स्थापित करण्यात आला होता. निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला संपूर्ण प्रक्रियेवर कंट्रोल रूममधून बारकाईने लक्ष ठेवून होते. याद्वारे मतदान केंद्राशी समन्वय साधून नियंत्रण करण्यात येत होते. पनवेल, कर्जत, उरण, मावळ, चिंचवड आणि पिंपरी विधानसभा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात देखील नियंत्रण कक्ष स्थापित करण्यात आला होता.
यामध्ये अनुक्रमे राहुल मुंडके, अजित नैराळे, जनार्दन कासार, सुरेंद्र नवले, विठ्ठल जोशी आणि अर्चना यादव यांच्याद्वारे मतदान केंद्रांवर लक्ष ठेवले जात होते. तसेच समन्वयासाठी समन्वय अधिकारी प्रवीण ठाकरे, हिम्मत खराडे हे देखील निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयातील नियंत्रण कक्षामध्ये उपस्थित राहून सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधत होते. निवडणूक निरीक्षक श्री बुदिती राजशेखर यांनी देखील मुख्य नियंत्रण कक्षाची पाहणी करून माहिती घेतली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.